राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 25 महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. यवतमाळ कार्यक्रम पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या योजनेचे 6000 रुपये काही मिनिटात शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. 1,41,000 शेतकऱ्यांना आज लागणार 6000 रुपयांची लॉटरी. हे अपडेट आहे गडचिरोली जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. कन्नड तालुक्यातील हसनबाद शिवारात मागील 2 दिवसात रात्री वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बाजरी पिके अशी आडवी पडली आहेत. चापनेर परिसरात कांद्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. गहू, मका, ज्वारी, kanda भिजला, घरातील पत्रे उडाली. विविध भागात गारपीट आणि अवकाळी पावसाने पिकाचे मोठे नुकसान केले. आंब्यांचा मोहर गळाला, पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. गारपिटीच्या नुकसानीची तब्बल 5 वर्षांनी नुकसान भरपाई 3.25 कोटी रुपये मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा होणार. अपडेट आहे भुसावळ येथील. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे अतोनात मोठे नुकसान झाले. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 6 कोटी रुपयांची थकबाकी भरा, नाहीतर होईल जप्ती. आर्थिक वर्ष संपत असल्याने वसुलीसाठी कर विभागातील कर्मचाऱ्यांची धावपळ. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. शेतकऱ्यांचा परळी महावितरण कार्यालयावर मोर्चा, उपकेंद्र उभारण्याची मागणी. गाईच्या दुधाला 5 रुपयांचे अनुदान या योजनेअंतर्गत 1 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. अवकाळीचा 2 जिल्ह्यांना मोठा तडाखा, जनावरे दगावली, वीज पडून दोघांचा मृत्यू. अपडेट आहे जालना आणि छत्रपती संभाजी नगर येथील. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे लेक लाडकी योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या निकषानुसार पात्र होणाऱ्या लाभार्थी मुलींना 5 टप्प्यात एकूण 1 लाख रुपये अनुदान मिळत असते. यासाठी लेक लाडकी योजनेचे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावे असे आदेश CEO यांनी दिले आहेत. रब्बी हंगामासाठी बँकांनी वाटप केले 227 कोटींचे पीक कर्ज, 315 कोटींचे होते उद्दिष्ट, शेतकऱ्यांमध्ये समाधान. अपडेट आहे धुळे जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा.
2 महिन्यानंतर निघाले आदेश, धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यातील 1,25,000 शेतकऱ्यांना मिळणार बोनस. अपडेट आहे गोंदिया जिल्ह्यातील. अवकाळी पावसाने पिकाची मारपीट, बळीराजा हवालदिल. जिल्ह्यातील नुकसानीचे पंचनामे तातडीने करा, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले निर्देश. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी यांनी येत्या 10 मार्चपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. कापणीला आलेला गहू झाला आडवा, कांद्याचेही नुकसान. यावला मुक्ताईनगर अवकाळी पावसाचा मोठा फटका, पंचनामे करण्याची मागणी. अवकाळी पाऊस आणि गहू मक्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नोंदणी केलेल्या 17,000 शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित, शेतकऱ्यांना प्रोत्साहन भत्त्यांची प्रतीक्षा, सरकारी घोषणेने दिलासा. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ना पंचनामे ना पाहणी, कुणी शेतकऱ्यांना आहे का वाली? गडगा येथील तलाठीच गायब. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. राज्यात पीक कर्ज वाटपात जिल्हा बँक पहिल्यांदाच मागे. ऊस हंगाम लांबल्याचा परिणाम, अद्याप 59% कर्ज वितरित. जिल्हा बँकेने केलेले पीक कर्ज हे कोटीत आहे. थकबाकीच्या व्याजाला काँग्रेसचा विरोध. मार्च महिन्यांपर्यंत मालमत्ता कराची बिले न भरल्यास थकबाकीवर महिन्याला 2% व्याज आकारण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेने घेतला आहे. याला काँग्रेसने विरोध केला आहे. उज्ज्वला गॅस योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात 5000 कुटुंबांची जोडणी, नोव्हेंबरपासून पुन्हा योजना सुरू. आतापर्यंत 1,00,538 कुटुंबांनी घेतला आहे लाभ. तुम्हाला देखील लाभ घ्यायचा असेल तर लगेच आताच नोंदणी करा. मनोरा तालुक्यात 2000हून अधिक विहिरी, उत्पादन वाढणार. 3 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळाला सिंचन विहिरीचा लाभ. विहिरीचे अंतर कमी करण्याची मागणी. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील मनोरा तालुक्यातील. धारणी नांदगाव तालुक्यात विजेच्या कडकडासह पाऊस. जिल्ह्यात तुरळक गारपीट, अवकाळीची नोंद. गहू हरभरा भिजला. चांदूर बाजार तालुक्यात पावसाचा मोठा फटका. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.